कोल्हापुरातील सारस्वत विकास मंडळाचं यंदाचं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. त्यानिमित्त संस्थेच्या वतीनं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या अंतर्गत आज दसरा चौकातील सारस्वत बोर्डिंगमध्ये कुंकुमार्चन हा धार्मिक विधी पार पडला. या उपक्रमाला महिलांचा चांगला प्रतिसाद लाभला.
कोल्हापुरातील दसरा चौक परिसरात असलेल्या सारस्वत विकास मंडळ या संस्थेची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये झाली. यंदाचं वर्ष हे सारस्वत विकास मंडळाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. या निमित्तानं समाजातील विविध घटकांसाठी सामाजिक धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये गरजूंना औषध उपचारासाठी मदत आणि महापालिकेच्या स्मशानभूमीला सत्तर हजार शेणी दान करण्यात आल्या. आज सारस्वत विकास मंडळ आणि सारस्वत महिला मंडळाच्या वतीनं सारस्वत भगिनींसाठी कुंकुमार्चन हा धार्मिक उपक्रम पार पडला. या उपक्रमात सुमंगला पै, भारती नायक, मिलन होळणकर, माधवी देशपांडे, स्नेहल कामत, पूजा कामत यांचा पुढाकार होता. गुरुजींच्या मंत्रोच्चारात महिला भगिनींनी कुंकुमार्चन केलं. या उपक्रमाचा अनेक महिलांनी लाभ घेतला. यावेळी अध्यक्ष सचिन जनवाडकर, मुकुंद गुंजीकर, दीपक देशपांडे, हर्षांक हरळीकर, माधवी देशपांडे यांच्यासह समाजातील महिला उपस्थित होत्या.